घेतलाय बेसन, थोडीशी हळद, थोडासा दुधाची साय, असा फेटून घ्यायचा. आता तोंडाला लावून घेते. पूर्ण काळी वर्तुळं बिरतुळं हळूहळू जातात. मला उद्या केस धुवायचे. मी केसांना तेल लावलं आहे. तुम्हाला तेलाची रेसिपी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर बघा, रेसिपी टाकले तेलाची. डोळ्याला लावायचा नाही, हळद असते मग झोमते. दहा पंधरा मिनिटांनी धुवून टाकायचे तोंड साबण लावून. एकदम साधा सोपा आहे सगळं. आपल्याकडं काही महागडा काही लावत नाही आपण, जेवढा होईल तेवढा नॅचरलच करण्याचा प्रयत्न. आमच्या आजी तर आम्हाला असंच लावायला सांगायचे, केसांना खोबरा लावायला सांगायचे. खोबऱ्याचं पाणी काढून वाट असं पाट्यावर करून, तरी आमचे केस किती मोठं भारी होतं. आता आम्ही शॅम्पू तेल लावतो पण काही फरक नाही. पण आता तेल केलं आहे ना आम्ही, त्याच्यात फरक पडतो, नक्की बघा आणि लावा पण तसा बनवून.
आता काय आता कोण तोडला? आता ती बघते का? माती कोणी तोडला बाबा?
आवाज तरी आला बघा.